तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत नवीन माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी आलो आहे गावी. तर गावी आल्यानंतर हे गावच्या घराची सगळं एक वॉक अराउंड देतो तुम्हाला. हा आमचा वाडा आहे. घराचंच घर तर तुम्ही मागेच्या व्लॉगमध्ये तर दाखवलंच होतं मी. हा आमचा वाडा आहे. वाड्यातली आमची गुरं दाखवतो. ही आमची गुरं, ही पाडी एक गुरं आता जरा चरून आली आहेत. चरून आल्यामुळे जरा आराम करतात. हा आमचा बैल, गावठी बैल आहे. नाही ये ना दाखवत. आमची गुड्डी आमची बारकी बहीण आहे. आमची गुड्डी ह्या सगळ्या गोष्टींवरती लक्ष देते, सांभाळते ह्या सगळ्यांना. तसा त्याचा भाव पण आहे, तो पण बघतो. आम्ही तर काय मुंबईला असतो. ही पाडा, ही कुठले कुठले पाडे आहेत?
हा पाडा आहे, हा पाडा आहे, तो पण पाडा आहे तिकडे.
आणि ह्या गाय तीन.
हा, ही गाय आहे, ही आणि ही. ती ती
आणि हा आपला गावठी बैल आहे ना, गाव म्हणजे ह्या ह्या गायचा आहे ना की कुठल्या गावचा?
या गायचा.
ह्या गायचा आहे. हे बघा, ह्या गायचा हा बैल आहे. कसा ताट आहे, मारतो काय? हा
काय मारणार काय बांधलेला आहे.
अगोदर आहे ना, जुने बैल होते आमचे, कोल्हापूरवरतून मलकापूरवरतून आणलेले आम्ही. त्या बैलांना असं किती काय केलं ना तरी त्यांना काय वाटायचं नाही, पण ह्या बैलांना ना असं भीती वाटते त्याला. आता जून कसं आहे, आपण तेवढे गावी राहत नाही, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना.
नाही म्हणून घाबरेल तो, घाबरेल.
घाबरतो, भुजतो ना,
भुजेल. हा.
आमची पाडी ह्याला सोडलेलाच आहे.
ते कुठे जात नाही.
याचं नाव काय?
त्यांचे नामकरण केलं नाही.
दीपू.
दीपू. हा दीपू.
तो जर ब्लॉग बघितला असेल मित्रांनो तर तुम्हाला माहिती आहे दीपू कोण आहे. आणि मस्त असं त्यांनी पण खूप मस्त असा ब्लॉग केलाय तो दीपूचा. वासरांचा, बैलांचं खूप असं त्यांना हे दाखवलेलं आहे. त्यांना जरा गोंजरलं ना असं की त्यांना खूप बरं वाटतं. आपलंच असं कोणतरी आहे असं वाटतं त्यांना. मागे पण मी मे मध्ये ब्लॉग करणार होतो आपल्या गुरांचा, पण ते राहून गेलं.
लहानपणापासून मला खूप आवड आहे गावी गुरांबद्दल, गुरांबरोबर राहायची, कारण की खूप शेती वगैरे पण केली अगोदर, पण आता काय कोण नसल्यामुळे मुंबई गावी एवढी आता शेती कोण करत नाही. हे फक्त सांभाळायला आपण सांभाळतो, थोडंफार दूध भेटतं त्याच्यावरती. बाकी शेतीला आता आम्ही काय नांगरणी विंगरणी करायला आम्ही बैल झोपत नाही, फक्त असेच. हे आता गावठी गायचा पाडा म्हणून त्याला आम्ही करतो, पण वाटत नाही जरा पण गावठी गायचा. किती मस्त आहे बघा. ए. ए. अरे. आपण काय ठेवूया नाव? पाखऱ्या. आमच्या जुन्या, आमचं खूप वर्षा अगोदरचा आमचा एक बैल होता बट्ट्या म्हणून. बट्ट्या इतका प्रेमळ आणि इतका असा होता ना की तुम्हाला मी सांगतो की त्या बट्ट्यावरती आमच्या घरातल्यांचं एवढं प्रेम होतं आणि त्याच्यावर त्याला पण आमच्यावरती एवढं प्रेम होतं ना की तो कुठे पण त्याला जर आम्ही राखणीला दिलेला असेल ना तर तो चरून कुठून नाही कुठून पळून इकडे यायचा. त्याला ते राखणीत दिलेल्या ना जे सांभाळायचे ना ते शोधायला जायचे आणि मग शेवटी ते त्यांना माहिती असायचं की तो इथंच येऊन बसणार, मग तो आमच्या वाड्यातच येऊन बसायचा. कारण की तेव्हा माणसं नव्हती, त्यामुळे चरायला वगैरे आम्ही न्यायचो नाही, तर त्यांना आम्ही चरण्यासाठी जांगली वगैरे ठेवायचो आणि त्यांच्याकडे पाठवायचो, त्यांच्याबरोबर पाठवायचो. आणि त्यांना त्याला ते बोलतात ना की आपलं कोण माणूस नाही, त्यामुळे तो मग तिकडून तिकडे थांबायचा ना आणि इकडे यायचा. त्यामुळे मला त्या बट्ट्याची आठवण आली. तो आमची आजी होती, त्या आजीच्या हातचं खाल्ल्याशिवाय त्याला त्याची भूक पूर्ण नाही व्हायची. किती चरून आला, किती चरून आला, किती पेंड घातली, किती काय घातली ना, तरी पण त्याला ती अर्धी भाकरी त्या आमच्या आजीच्या हाताची पाहिजेलच असायची. तशा प्रकारे हा आमचा आता एक असा मला बट्ट्या वाटतोय, एकदम प्रेम आहे त्याच्या, एवढा जवळ आहे मी एवढा, पण त्यांनी जरा पण आता मला अजूनपर्यंत अशी हुसकारी पण दिली नाही किंवा काय ढकललं नाही की नाही. बघा ना किती जवळ आहे. तसा तो बट्ट्या होता, नुसता गोंजरत राहायचा, असा मानेने नुसता हे करत राहायचा. तसा आमचा हा बट्ट्या वाटतो मला. आणि दुसरं वासरू कुठे ते? इकडे.
ते तिकडे कोपऱ्यात आहे.
आणि हा बट्ट्या, त्याला काय आता होता ना आपला बैल
नवीन घेतलेला?
नाही ना, जुना जुना सरत बट्ट्याबरोबर होता ना तो आपला.
विकले दोन्ही बैल, दोन बैल विकले.
नाही, लय जुना रे.
जुना एकदम.
खूप जुना. तेव्हा दूध पितोय, दाखव. वासरू आमचं दूध पितोय दुसरं. आता वासरू नाही राहिलं, ते पाडा झाला.
तरी लुचतोय. तरी लुचतोय.
इकडे. हा.
तरी लुचतोय.
ए मारते का ही?
ती जरा मस्ती कर.
हा? आता वाडीच्या भोवतीने तुम्हाला सगळं दाखवतो जरा. चल. वाड्याचं आमचं वैशिष्ट्य असं आहे की जवळजवळ आता 100 वर्ष झाले आमच्या वाड्याला, है ना? 100 वर्ष झाले असतील. हा, बरं, आमचा भाव परत आला आमच्या ब्लॉगमध्ये, आपल्या ब्लॉगमध्ये काही माहिती देण्यासाठी. तर ही ह्या साईडला पण दादा आणखी नारळ वगैरे लावलेले आहेत हे. खूप जुने हे कलम आहे, दाखव बुद्धी. हे आमच्या खोकी, हे सुपारीचं झाड, त्यानंतर हे परत नारळाचं झाड, हा परत एक कलम. तर हे आम्ही गेल्या वर्षी मे मध्ये जाता जाता आम्ही कढीपत्ता लावलेला. ते कढीपत्त्याच्या भोवतीने त्याचं रान आलाय, तो आता मस्त वाढलाय. तेच बोललो, कडू आहे तो. लिंबूचं झाड, लिंबू नाही आहे धरला अजूनपर्यंत.
नाही अजून.
हे कुठं हे कलम, ही शेणकी, इथे आम्ही खत करतो.
काय पण झालं. ये इकडे फिरा, इकडे फिरा.
कारेट का हे कारेट दसऱ्याला आम्ही विकत घेतो, माहिती आहे का?
ही चिकू चिकवी
10-10 रुपये, 20-20 रुपयाचे दोन. आणि आता ही कचऱ्यासारखी पडलेली आहेत बघा इथे आखे.
चिकू.
हे चिकूचं झाड, चिकू येतात की नाही कुठे? अरे आहेत 2-3 चिकू.
धरले आहेत.
हा,
अरे
शेणकी आहे.
आतमध्ये घुसणार नाही ना हे?
नाही,
हे जाशील चेन के.
हा,
तिकडे पुढे जास्त जाऊ नको, बस इथंच थांब.
तिकडे काय?
अरे जाशी पाय
शेणकी आहे.
नाही नाही, पण हे आतमध्ये पाय घुसणार नाही ना?
नाही, एवढा नाही.
तिथं पण एक होता बघ, इथे कुठेतरी होता ना,
हा बा, हा बा, आता जाऊ.
पिकलेला नाही ना, कच्चा आहे.
कच्चा आहे.
वरती पण आहे.
हा ये काढू
काढू नको. नको, कोवले आहेत.
हिरवे.
मग ते काय घरात ठेवल्यावर पिकतील.
हम्म.
एक दाखव तरी.
अजून
तुला कढीपत्ता दिसला ना?
थांब जरा. चिकू दाखव हवं.
चिकू कधी लावले ते?
जुनं आहे ते, खूप जुनं झाड आहे.
जुना आहे.
कसल्याच झाड?
शेती करायला नांगरणी बिंगरणी करायला जातो ना, तर भाजोवळ झाल्यानंतर ते टाकतो,
माहिती मला.
मग त्याच्यावरती नांगरणी करतात. मला माहिती आहे थोडं, समजलं ना.
हे कसलं झाड आहे?
चिकूच आहे
पण आलं नाही ते.
हे काय
हे, काय
धरले आहेत.
धरले आहेत ना, हे बघा.
चिकू आहेत ना दोन चार,
काढ ना मग ती.
अजून कच्चे आहेत.
कच्चे आहेत ते, घरात पिकणार नाहीत ना ते.
हिरवे आहेत ते.
अरे कोवळे आहेत अजून.
खूपच छोटे.
चला
हे बघ हळू बघ.
चल चला.
अजून काय भाज्या बिज्या दाखव.
काय भाज्या लावला नसतील तर ना गुड्ड्यान भाज्या दाखवायला.
एवढ्यात भाज्या पावसातून भाज्या लावतात.
आलू.
हा ही आळूची पानं बघा, पण ही रानटी आळू आहेत, ती खायची आळू नाहीत, खाऊ शकतो काय?
रानटी आळू.
रानटी आळू कसे खाणार?
हा ते खातात ना.
खातात खातात. हे असे आमच्याकडे कितीतरी आहेत.
कोण खात?
हा अळूचं फतफत बनवतात ना.
<laughs> आळूचं फतफत वगैरे बहुतेक लोकांना माहिती नसेल आळूचं फतफत. हा आळूचा एक फतफत्यांचा प्रकार असतो, मस्त लागतं असं
त्यांचा प्रकार
तिकडे नारले आहेत.
फतफत्याचं.
आळूंचा एक प्रकार असतो.
ते नको आपलं दाखव, लोकांचं कशाला दाखवायचं. आमचा असा वाडा, ह्या वाड्याला जवळजवळ 100 वर्ष तरी होत आली असतील, आहे ना रे? 100 वर्ष झाले असेल ना, आपल्या जुन्या घरापासून आहे. बाकी सगळ्यांनी नवीन नवीन घरं, आपण सगळ्यांनी नवीन नवीन घरं बांधली, पण हा वाडा जुना जेव्हा होता ना, जेव्हा जुना आमचं एकत्र एक घर होत जे होतं आजोबाच्या आजोबापासून, पंजोबापासून ते हा वाडा आहे आमचा.
आजोबा पंजाबासून.
अजूनपर्यंत जुनाच असा भिंतींचा आहे, म्हणजे ही लाकडांची सगळी केलेली आहेत ना फक्त. सो मित्रांनो, अशा प्रकारे हा मी तुमचा वाड्याचा माझा परिसर दाखवला, हा सगळा परिसर दाखवला. ते आमचे दोघंही बंधू.
ए येऊ काय?
तर अशा प्रकारे हा आम्ही वाड्याचा पूर्ण परसव तुम्हाला सगळ्या जागा ही सगळी दाखवली.
अरे पलीकडे
बघा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचा प्रतिसाद हाच महत्त्वाचा आहे मला, कारण की तुम्ही जर प्रतिसाद दिला तर मला अजून अजून ब्लॉग बनवणं इंटरेस्ट येईल. आणि त्याचप्रमाणे हे दादा ऐक, हे दादा तुला तर इकडे 2 मिनिटे. आज संध्याकाळी आपण माशाला चाललो आहे, तर मी तुम्हाला माशाचा पण ब्लॉग दाखवतो, पण हा ब्लॉग इथेच ओव्हर करतो. दादाबरोबर संध्याकाळी आम्ही माशाला जाणार आहे, माशाचा एक थरारक अनुभव तुम्हाला दाखवू. त्याचप्रमाणे आमचे बंधू काय बोलतील जाण्याच्या बाबतीत, जायचं ना, चला तर संध्याकाळी नक्की संध्याकाळी दाखवतो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये.
जायचं संध्याकाळी 7 वाजता.
तर हा ब्लॉग इथेच ओव्हर करतो. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमच्या गावी पण असं काय आहे काय परसव वाडा.
गाडी केली.
मागच्या पण ब्लॉगला तुम्ही शर्यतीची दाखवली होती, त्याच्यामध्ये पण तुम्ही चांगला प्रतिसाद दिलात, त्यामुळे तुमचे आभार.